ब्रह्मराजलिङ्गं विनाशोमितसिद्धलिङ्गं जन्मदुःखविनाशितलिङ्गं तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गं देवमुनिप्रवाचितलिङ्गं कामधनोराजितलिङ्गं रावणदर्पविनाशितलिङ्गं तत्सदाशिवलिङ्गं सुवर्णगन्धितसुलोचनलिङ्गं बुद्धिवदनकारलिङ्गं सिद्धसुरासुवन्दितलिङ्गं तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गं कनकनामे भूषितलिङ्गं फणिनवदेवेष्टिशोभितलिङ्गं दाक्षसव्याधिविनाशितलिङ्गं तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गं कुङ्कुमचन्दितलेखिलिङ्गं पङ्कजहारशोभितलिङ्गं सच्चित्पापविनाशलिङ्गं सच्चित्पापविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गं देवगुणातिसेवितलिङ्गं साववत्ते दिनकरकोटिप्रभाकरलिङ्गम्।
बॉडी बघू देत काय बघ.
सिक्स पॅक दिसतात त्याचे राव. ओके.
हे करा.
हा,
हर हर.
कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा किंवा tripuri pornima म्हणतात. या दिवशी शिवमंदिरात तेलवात लावली जाते. आमच्या roon गावातील श्री अचलेश्वर मंदिरात श्री अचलेश्वर आणि श्री भैरीदेवांचा टिपूर अर्थात tripuri pornima केली जाते. या दिवशी मनमोहक फुलांची सजावट करून मंदिर सजवले जाते. दीपोत्सव केला जातो, अभिषेक केला जातो, आरती होते. अगदी दिवसभर कार्यक्रमांची रेलचेल चालू असते. गावातूनच नाही तर गावाच्या बाहेरून देखील जे जे ह्या गावातून पूर्वी बाहेर गेलेले आहेत ते देखील या उत्सवाला आवर्जून उपस्थिती लावतात. चाकरमानी देखील अगदी मोठ्या संख्येने गावात उपस्थित राहतात. या दिवशी एका प्रकारची जत्राच भरलेली असते. दरवर्षी तरुण पिढी आणि ग्रामस्थ, गावकर बंधूंसहित सगळेच मंदिराच्या आवारात वेगवेगळ्या सुविधा देत असतात. यावर्षी देखील धर्मशाळेची नव्याने बांधणी केलेली आहे आणि प्रशस्त जागा जेवणासाठी उपलब्ध केलेली आहे. रंगमंच देखील नव्याने केलेला आहे. मंदिराच्या आवारात एकदम प्रशस्त जागा झालेली आहे. आजूबाजूचा निसर्गरम्य परिसर म्हणजे एक वेगळीच भावना जागवणारा, एक देवाजवळ घेऊन जाणारी ही इथली शांती. आणि या दिवशी सगळेच भाविक भक्तिभावाने या मंदिरात येत असतात. त्यातून तयार झालेलं वातावरण मनाला खरोखरच तजेला देतं, ऊर्जा देतं. दिवसभराच्या कार्यक्रमात सगळेच रममाण होऊन जातात. संध्याकाळी टिपूर पाजळल्यानंतर त्याआधी तुळशीचं लग्न देखील होतं आणि नंतर मनोरंजनाचा कार्यक्रम होतो. पण एक आवर्जून सांगावी अशी गोष्ट की इथे जातीभेदाला अजिबात मान्यता न देत अगदी कुठल्याही जातीतला माणूस शिवशंकराच्या पूजेला बसू शकतो. तरुण पिढीने हा केलेला बदल खरोखरच एक वेगळा आणि काळाची गरज असलेला आहे. इथे कुठलाच भेदभाव ठेवला जात नाही. अगदी कुठल्याही कार्यात समरसून पुढे असणारे इथले गावकरी या उत्सवाला एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवतात. दीपमाळेवर जशा दीपमाळा वरती वरती चढवल्या जातात तसाच इथला आनंद, इथलं भक्तिमय वातावरण अगदी संध्याकाळपर्यंत एकदा वेगळ्याच टिपेला जाऊन पोहोचलेलं असतं. यावर्षी झालेला मनोरंजनाचा कार्यक्रम थोडीशी वेगळेपणाची चुणूक दाखवून गेला. गावातील सर्वांनीच या त्रिपुरी पौर्णिमेत दरवर्षीप्रमाणे आनंद घेतला. आपले ग्रामदैवत आणि त्यांच्या चरणी लीन होत असताना हा tripuri pornima उत्सव खरोखरच एकदम मनात आपलं अस्तित्व करून गेला. खूप मजा आली, खूप आनंद घेता आला. तोच आनंद या व्हिडिओतून मी तुम्हाला वाटण्याचा प्रयत्न करतोय. ज्यांना या सोहळ्याची, अचलेश्वराची ओढ होती, मात्र काही परिस्थितीमुळे ते तिथपर्यंत पोहोचू शकले नाहीत, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खरोखरच एक आपल्या गावातले आपल्या देवाची जाणीव करून देणारा असेल किंवा ते एक फील करून देणारा असेल. निश्चितपणे व्हिडिओ आवडल्यास आपण लाईक करा, कमेंट्स करा, सूचना करा. आपल्या सूचनांचं पालन केलं जाईल. धन्यवाद.
आपण अचलेश्वर मंदिरामध्ये आहोत. आमची ग्रामदेवता, अर्थात रुणगावची ग्रामदेवता आणि सदैव चांगल्या कामामध्ये किंवा सुखामध्ये दुःखामध्ये आम्हाला वेळोवेळी साथ देणारी आमची ग्रामदेवता अचलेश्वर नित्यनेमाने आमच्या स्मरणात असतेच. मात्र आज त्रिपुरी पौर्णिमेला एक वेगळंच वातावरण असतं इथलं आणि या प्रसन्न वातावरणासाठी मी नेहमीच येत असतो. तर नियमित इथं उपस्थित राहत असताना ती भक्तिमय ओढ असते. आपण ज्या ज्या क्षेत्रात ज्या ज्या पायरीवरती काम करत असतो त्या त्यावेळी प्रत्येक वेळी स्मरणात असतं तो म्हणजे अचलेश्वर आणि ती देवताच कुठेतरी आपल्याला मदत करत असते. या भावनेतून मी नित्यनेमाने इथे येत असतो. तर हे जे अचलेश्वर मंदिर बांधकाम खूप जुनं आहे, मात्र खरोखरच खूप छान आहे. अगदी निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे देवस्थान श्री अचलेश्वर मंदिर जे आपल्यासमोर दिसतंय, अर्थात हा गाभारा जो सजवलेला आहे तो पवार बंधूंनी सजवलेला आहे. महेश पवार आणि मंगेश पवार दरवर्षी जवळपास हे लोक त्यांची कला इथे सादर करत असतात, निस्वार्थ भावनेतून सादर करत असतात. आणि यावर्षी जी फुलांची सजावट केलेली आहे इतकी आकर्षक आणि स्वतःतली कला ओतून केलेली आहे की ती जी डोळ्यात भरते ना, आणि त्यानंतर जे वातावरण तयार होतं आणि त्या वातावरणातून आपलं मन जे अचलेश्वराच्या चरणी लीन होतं, ते एक वेगळाच भाव इथे पाहायला मिळतो. त्या भाव पाहायला मिळतोच नाही तर त्या भावाची अनुभूती येते. आपण पाहत आहात जो दिसतोय तो पवार बंधूंनी केलेली सजावट आणि या सजावटीमध्ये अचलेश्वर मंदिर अगदी खुलून आलेलं आहे. माझा देव या सजावटीत जो काही दिसतोय तो मनात देखील तसाच वसतोय. धन्यवाद.